ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एका पौराणिक कथेनुसार एका छोट्याशा गावात गडगंज श्रीमंत असलेला सावकार राहत होता. परंतु पैसा, पाणी, कपडा, लत्ता, सोनं नाणं सगळं काही असून सुद्धा मात्र संतान प्राप्ती होत नव्हती. त्यामुळे तो नेहमी निराश असायचा, नेहमी निराश असायचा. परंतु इकडे तिकडे चौकशी केल्यानंतर श्रावणी सोमवारच्या व्रताची माहिती मिळाली. आपल्या बायकोला आनंदाची बातमी सांगत असताना नक्कीच सावकाराला सुद्धा आनंद झाला होता. हीच एक कथा आज आपण श्रावणी सोमवारची व्रतकथा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्या या Desk Marathi भक्तिमय चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, सावकाराला संतान प्राप्ती होत नव्हती. सावकाराने ठरवलं की या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावणी सोमवारची व्रत व्रत करायचं. त्याप्रमाणे तो करूही लागला. अत्यंत मनोभावे दोन्हीही पती पत्नी म्हणजेच सावकार आणि त्याची बायको सोमवारचं व्रत करायला लागले. मनोभावे व्रत करायला लागले, देवाची पूजा करायला लागले, शंकर भगवानांची पूजा करायला लागले. हे सगळं माता पार्वतीने पाहिलं. ही सगळी गोष्ट माता पार्वतीने पाहिल्यानंतर माता पार्वतीला सुद्धा कुतूहल निर्माण झालं किंवा या जोडीबद्दल नक्कीच मनात काहीतरी भावनिक गोष्टी तयार झाल्या आणि आपले पती महादेवांना पार्वती माता म्हणाल्या की हे ही जोडी, हे जे कपल आहे ते आपलं मनोभावी सेवा करत आहे आणि ही सेवा मला अत्यंत भावली आहे. त्यामुळे हे ज्या गोष्टीसाठी त्यांना संतान प्राप्ती पाहिजे म्हणून व्रत करत आहेत, तर आपण त्यांना संतान प्राप्तीचा आशीर्वाद द्यावा, आपण त्यांना संतान द्यावं, ही विनंती माता पार्वतीने आपल्या पती शंकराकडे केली. परंतु त्यावर महादेव म्हणाले की या सावकाराच्या नशिबात पार्वती माते संतान सुख नाहीये. जरी मी त्याला पुत्र प्राप्तीचं वरदान दिलं तरी पुत्र झाला तरी तो फक्त बारा वर्ष जगेल. आणि मग हे जे वाक्य आहे शंकर महादेवाचं, हे वाक्य सुद्धा त्यावेळेस तो सावकार ऐकत होता. माता पार्वती म्हणाली, काही असो मला काही माहिती नाही, पण त्यांना पुत्र प्राप्तीचा आनंद द्यावा, संतान प्राप्तीचा आनंद द्यावा, हिची एवढी एक माझी इच्छा आहे. शेवटी महादेवाची पूजा त्यांनी सावकाराने सुरूच ठेवली होती, जे काय होईल ते होईल. परंतु शंकराला सुद्धा इथे पार्वती मातेचं ऐकायला लागलं आणि त्याने वर देऊन टाकला. शेवटी चिंतेत सावकार कायम असायचा, त्याला आनंदही झाला नव्हता आणि दुःखही झालं नव्हतं. अशा गोष्टीमध्ये अगदी छानशा सावकाराच्या पत्नीने छानशा बाळाला, गोंडस बाळाला जन्म दिला आणि या जन्माने सावकाराच्या घरात आनंद होता, पण सावकार स्वतः चिंतेत होता. आता मुलगा अकरा वर्षाचा झाला होता. आता अकरा वर्षाचा झाल्यानंतर आपल्या मुलाला सावकाराने काशीला शिक्षणाला पाठवायचं ठरवलं, परंतु सोबत त्या मुलाचा मामा सुद्धा पाठवला सावकाराने आणि फक्त त्या मामाला सांगितलं की जिथं जिथं तुम्ही जाल तिथं तिथं जे आहे ते यज्ञ करा आणि ब्राह्मणांना अन्नदान करा. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले आणि जिथं जिथं थांबत होते तिथं तिथं त्यांनी ब्राह्मणांना अन्नदान केलं आणि यज्ञ केला. असंच एका जाता जाता एका राज्यामध्ये तिथे एका राजाच्या मुलीचं लग्न होतं आणि समोरून जी वरात येणार होती दुसऱ्या राजाची, त्या राजाचा वर जो आहे, जो मुलगा आहे, तो एका डोळ्याने आंधळा होता. त्या राजाला भीती वाटत होती, जर त्या समोरच्या राजाने किंवा त्याच्या कन्येने जर माझ्या राजपुत्राला पाहिलं, त्याला एक डोळा नाही, तर हे लग्न आहे ते तो राजा किंवा ती मुलगी मोडू शकते. ही भीतीनं तिथून जात असताना त्यांना हा सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा दिसला आणि त्याच्या मनात, राजाच्या मनात एक गोष्ट आली, ती अशी की आपण लग्न लावेपर्यंत या सावकाराच्या मुलाचा वापर करू आणि लग्न झाल्यानंतर जे काय होईल ते होईल. अशा पद्धतीने सावकाराच्या मुलाला त्यांनी बळच तिथे लग्नाला उभं केलं. त्या राजकन्येचा विवाह त्या मुलाशी लावला, सावकाराच्या मुलाशी. आणि नंतर राहवलं नाही म्हणून त्या सावकाराच्या मुलाने त्या राजकन्येला सांगितलं की असं असं जे प्रकार आहे, हे जो तुझा मुलगा नवरा मुलगा आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे, जो राजपुत्र आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे. तिला ते सहन झालं नाही, तिने ते लग्न अ हे करण्यास नकार दिला किंवा सासरी जाण्यास नकार दिला. तिथून मामा आणि बाचे काशीला गेले. शिक्षण चालू असताना मुलगा बारा वर्षाचा झाला आणि बारा वर्षाचा झालेला असताना अचानक त्याला दुखायला लागलं. त्याने मामाला सांगितलं की माझं दुखतंय आणि त्याच ठिकाणी तो मुलगा निधन झालं त्याचं. पण त्याच योगायोग ते असा की त्याच ठिकाणावरून माता पार्वती आणि शंकर भगवान जात होते. त्यांनी ही गोष्ट पाहिली, परंतु माता पार्वती ही भावनिक होती आणि भावनेच्या भरामध्ये माता पार्वतीने पुन्हा एकदा शिवशंकर महादेवांना सांगितलं की या मुलाला जिवंत करा. आता शेवटी पत्नीच्या इच्छेपुढे काहीच करू शकत नाही, त्या मुलाला जिवंत केलं आणि तो पुन्हा जिवंत झाल्यानंतर आनंदाच्या भरात तो पुन्हा आपल्या घरी जायला निघाला. आणि जात वाटेत जात असताना ज्या राज्यामध्ये त्या लग्न झालं होतं तिथे ती कन्या होती, जी मुलगी होती, तिने त्याला ओळखले की हाच याच्याशीच आपलं लग्न झालं आहे. ती सुद्धा त्याच्यासोबत त्याच्या घरी यायला निघाली. आणि इकडे आल्यानंतर जेव्हा इकडे सावकार आणि त्याची पत्नी यांची व्रतपूजा चालूच होती आणि व्रतपूजा शंकराची महादेवाची चालू असताना ही मुलं मुलगा पुन्हा व्यवस्थित आपल्या घरी आला याचा आनंद त्यांचा गगनात मावेना. हे सगळं जे काय आहे ते शंकर महादेवांच्या व्रतकथेमुळं झालेलं आहे असं त्यांनी स्वतः मान्य केलं. तर अशी ही व्रतकथेची हे आहे आणि ही व्रतकथा जी आहे ती एक कथा आहे. आणि नक्कीच श्रावण महिन्यामध्ये उपवास व्रत केल्याने आपल्याला आपल्या जीवनातील अडीअडचणी दूर होऊ शकतात, आपल्या ज्या आहेत त्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे.
जी दिलेली जी माहिती आहे ती धार्मिक मान्यतेनुसार आणि गृहीतकांवरती आधारित आहे. Desk Marathi YouTube channel या संबंधात या माहितीचं समर्थन करत नाही. यासाठी संबंधित क्षेत्रातील तज्ञांचा सल्ला तुम्ही नक्कीच घ्या.